करतो बाय.
चिमटी घेऊन जाते.
त्याला काय आणत सांगितलं आणि ते काय घेऊन आलं वय.
काय आणू?
चहा हो पटकन चहा घेऊन ये.
मला चहा भरायचा पहिले.
मग चहा म्हणलो नाही का तुला? ते तसं नको हे करू ते.
तुम्ही असं मध्ये.
चांगलं आहे ते कामाचं आहे. होय.
तुम्ही तर असं मध्ये.
होय पटकन.
तुम्ही तर असं मध्ये बघ.
घेऊन ये पटकन.
वेदिका.
होय पटकन.
ए, आण ना.
आणून पाहू आपण कशी आणते हा.
तिनं पिली. काय पाहू राहिला रे? धर बरं, बुटा घाल बरं.
ए, काल तोडली रे दिस, काल तोडली शिवा तुझी गाड्याळ आहे ती.
दे इकडे दे.
गाड्याळ कोण तोडली दीदीची? उजून बसती का नव्हती? अरे हो, मला वाटलं बसतच नाही. बसती का गे तू? बापरे, दाखव बरं कशी बसती.
बसती का? बापरे, दाखव बरं, बसली का? कुठून आणली का?
आता ते एकदा तुला, आता ते एकदा.
कुठून आणली?
जत्रा.
जत्रा?
अजून एक मोठी होती, छोटी होती, ती तोडून टाकली नाही आयाने.
हा का?
बस.
बरोबर.
बस.
पडशीन शिवा, उभा नको राहू. पोरग उभा राहतं आणि पडत बार का मग बुतकून. काय का बरं, ती कस का तुटली का? नमस्कार मित्रांनो, हे बघा वेदिकाची ना तर ना घड्याळ तुटलेली आहे. दाखव वेदिका.
नाही तुटली.
नाही तुटली?
बसली आता, बस.
बसली. मित्रांनो, तिची घड्याळ आता बसलेली आहे परत. दाखव पण मग लगी. शिवा, पडशील ना तिकडे, नको जाऊ ना. तुम्हाला चहा बी नाही पिऊन देणार आहे. पाडशील ना तिकडे, कुठं चालला? पाडशील ना. पाहिजे याला घेत चहा पिऊस तर. पडशील शिवा दे.
काय केलं हे? मम्मी घालून मला.
उलटी घातली काय तुला?
ही धर आणि इकडे.
मग
धर, कोणाला कोणाला तू घाल का?
मी घालून दे मला. या तोडून टाक.
मम्मीनं बी तोडून टाकली आता.
8 वाजून 17 मिनिटं.
अरे मग घालून दे.
तरी दे तिला, घालते तुम्ही. हा नाही रे रे, आता तोडत तुटत आता. दवा घालत लागून दे तू जराशी दे तू दे तू दे तू धर, तुझ्यापेक्षा देऊ टाकतो.
दे दे, तुटन, ये दे, ये दे, तुटन देऊन दे. हा देईन तो त्याला, काय घालता येत नाही, काही नाही.
मार.
तू गदा घे तू.
गधा गधा माझं जाळ.
ते बघा चिरकत. नको शिवा, येतो नको ना.
बरोबर माय बाई, माय बाई.
घाल म्हणून राहिलं.
नको नाही तू.
अरे.
हे दे ते पाय सोड.
अगं दर्शिक दे ना. तू इथे पण घालून दे दर्शिक.
त्याला नाही समजत ग, त्याला काय कळत किती वाजले म्हणून.
काय करू?
देईन ते वापिस देईन ना, नको ना.
घालू का? हा,
द्या ना बाई, द्या ना.
लय मार खाईन बरं का आता माझ्या हातचा.
दे ते.
अरे मेरा हीरो, मेरा हीरो, बंगला हिरो.
हे. दाखव शिवा, दाखव.
मग चड्डी घालता शिवडे.
अरे भोंगळा हिरो.
पप्पाला दाखव.
गुडी
पॅन्ट नाही घातली न काही नाही, शायनिंग आणून राहिला.
घड्याळ दाखव, घड्याळ.
नको नाही दे.
चड्डी घालणार. बस खाली.
नाही म्हणून राहिला ते.
बस.
पडन पडन तसं ते.
बस ना.
जाय म्हणते. घालू दे चड्डी, तो येईल, घालू दे. चालेल. कर बरं.
घाल चड्डी.
जाय म्हणतो बाय, जाय. कसं म्हणतो शिवा, जाय.
जाऊ का? दोन. हे बुबाच राहत बसत नाही. घड्याळ दाखव शिव, घड्याळ. घड्याळ. अगं पागल आहे का तू?
उभा राहतो पण मग पडलं इकडं.
हा पे वाटतं त्याच्या कुठं असं जमत त्याला.
अय तू सोड ना त्याला.
इकडं.
हिचं काय आहे का नो?
दीदी इकडं दे.
राहून द्या ना दे. नको रडन ते, लय लय रडन करी बाप. नको ग, लय रडन ग ते. नको ग.
काय म्हणतो?
हे नको नाही दे.
कोणाची करते तू?
नुसतं बेल्ट दे त्याला. हे दे, नुसतं बेल्ट लावून दे, ते बाकीचं राहून दे. ते नको लावू, नुसतं बेल्ट दे लावून हातात. तसं नाही ना.
झिंगाला.
मारू नको म्हणलं त्याला. तो डोकं काय खराब आहे काय?
जाऊ, तुला काहीच नाही लागत, तू झोपून राह.
फोटोच टाकली.
काऊन थोडी.
आणि इकडे मी जाऊन देतो. राहिलं का? हा, देऊ घालून. आता आंघोळ पांघोळ करायची, मग शाळेत जायचं टाइम झालं की. किती वाजले काही समजत नाही त्याच्यात. हं, बरं. 8 वाजले, 8.
कळती की येते तुला का नाही?
8 वाजून 20 मिनिटं झाली आता. हं. याला लई त्रास तिनं घातलं. हं.
वाव वाव वाव.
मी तुम्हाला काय म्हणू लावून.
मग घेऊन जा.
दुसरं दे त्याला काहीतरी आता.
ओ ओ.
द्या ना, घे दे. इकडे येऊन लपली आहे ना. का लागलं? हे दे मग त्याला त्याची वही. वही आहे त्याची. कसले होत्या का? नाही उघडलं जात का?
बंद पडला तिथे.
बंद पडलं? खराब निघलं काय मग? नाही ना, अशाला गाड्या रडू राहिलं ते.
दे ना, बघून घे.
दे. चल चला, देते का? हा हा हा.
दादा सांग.
त्याला आंघोळ करून चालले ना.
माझी
आंघोळ करून चालले वय.
असं करा, असं.
चल चल.
उभा उभा उभा, इकडं इकडं करा. बस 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 बस.
हम्म.
बस बस बस. चला चला चला, जल्दी बाय. चलो, जल्दी चलो.
हम्म.
आई.
हम्म.
अरे चलो.
चल, ते शिवा रडू आला.
चलो, जल्दी चलो. अरे बस बस.
झोपलं का?
झोप यायली पण मग किरकिर करत. रडू राहिलं, झोपा नाही पण झोप.
मी म्हणलो होतो पण नाही नाही.
खेळायचं राहत्या नुसतं खेळायचं.
द्या ना का गाड्या त्याला.
नको दाखवू बाई. झोपण नाही येत आता चैन बैस ना.
चल गोल तिकडे चाल पुढच्या घरात.
लगेच उठून पळत ते बी. हा हा जा तुम्ही आलो जा. तिकडे ये, ते. जाय, मी कपडे तरी धुते. हा.
चल शिवा.
जा. चल, मला बाहेर आलं मोकळं.
पळाली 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 येते पळाली. इकडं कुठं? इकडे ये. काय यायचे याच्यात बसतो का? बसतो त्याच्यात. बाप बैसला बैसता. हे बाय, हे काय बाय, हे बाय, हे बाय, हे पाय ना. पाय ना. काय काय लागत? काय लागत काय? काय काय लागत सांग. काय लागत? हा काय लागत सांग ना. रिमोट देऊ का रिमोट? तो पाय रिमोट, रिमोट पाय तिथं. हा. हम्म. हे काय लागत ते? काय काय लागत? काय काय हे?
काय तिकडं पाडशील ना. हा, उडी मारते येणार आहे तुला. पैसे खाली खाली पैसे. चल इकडे चल. पडशील शिवा, पडशील ना मग. काय करायचं आहे काय? तिकडं वर कस का जाते तुला? खाली उतर सर, खाली उतर. हे पाय रिमोट, पाय रिमोट, रिमोट, पेन्सिल आहे, पाय पाय शिवा, पेन्सिल, पेन्सिल घ्या ना. चल उभा राह, उभा राह, उभा. वर कुठं जातो? जाय जाय. वर चालता येणार एक शिवा तुला. हा हा, जाय बेचिड. नको भाऊ, नको भाऊ. इकडं पाय, इकडं इकडं. हा, इकडं राह, इकडं राह उभा राह, इकडं राह, राह इकडं उभा. हा, पाळटात मला नको सांगू मग आता. पडशील तिडून भाऊ, मला काही घेणं नाही. हिनं काय आणलं पाय खायला. दे याला बी. याला बी दे.
ले टमाटू.